Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपली जी काही माहिती असणार आहे ती खास संकष्टी चतुर्थी निमित्त असणार आहे, कारण आज चतुर्थी आहे. तुम्हा सगळ्यांना चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. चतुर्थी निमित्त गणपती बाप्पांच्या कृपेने तुमच्या आयुष्यातील सगळी विघ्न दूर हो आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद तुम्हाला लाभो एवढीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, गणपती बाप्पा म्हटलं तर प्रथम दैवत. आपण कुठलीही सेवा, कुठलीही पूजा जेव्हा करतो ना, तेव्हा सगळ्यात अगोदर आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं असतं. कमीत कमी ओम गण गणपते नमः असं म्हणून आपल्याला कुठल्याही कार्याची सुरुवात करायची आहे, कारण श्री गणेशाय नमः म्हटल्याशिवाय किंवा गणपती बाप्पांचं स्मरण केल्याशिवाय जर आपण कुठलंही कार्य हाती घेतलं तर ते पूर्णत्वास जात नाही आणि पूर्णत्वास गेलं तरीही म्हणावं तसं फळ आपल्याला त्याचं मिळत नाही. त्यामुळे सगळ्यात अगोदर गणपती बाप्पांनाच वंदन करावं लागतं. मग ते लग्नकार्य असू द्या, मोठ्या पूजा असू द्या अथवा आपल्या घरातील छोटीशी पूजा असू द्या, रोजची देवपूजा, नित्यसेवा, ज्या काही गोष्टी आहे त्यामध्ये सगळ्यात अगोदर गणपती बाप्पांचंच स्मरण केलं जातं. तुम्ही स्वामीचरित्र सारामृत बघितलं असेल, गुरुचरित्र वाचलं असेल, त्यामध्ये सगळ्यात अगोदर श्री गणेशाय नमः असंच लिहिलेलं तुम्हाला बघायला मिळतं. त्यामुळे गणपती बाप्पा म्हटलं तर किती महत्त्वाचे आहे हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. तर असो, आता गणपती बाप्पांच्या ज्या काही आवडीच्या गोष्टी आहेत त्या आपण चतुर्थीच्या दिवशी आवर्जून करायला हव्या. त्यामध्ये कुठल्या गोष्टींचा समावेश असतो यासंबंधीचा व्हिडिओ आपण चॅनलवर अपलोड केलेला होता, तो तुम्ही बघितला असेल अशी मी आशा करते आणि नसेल बघितला तर तुम्ही बघू शकतात. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक छोटासा उपाय जाणून घेणार आहोत जो आपल्याला संध्याकाळनंतर करायचा आहे. लक्ष्मी येण्याची वेळ साधारणतः किंवा प्रदोष काळ जो असतो त्या काळामध्ये किंवा तुम्ही रात्री थोडासा उशीर झाला तरीही हा उपाय करू शकतात. उपाय म्हणजे एक प्रकारची ही सेवाच आहे. बघा, कुठलीही सेवा, कुठलाही उपाय जर आपण मनापासून केला, विश्वासाने केला तर त्यामध्ये 100% आपल्याला सकारात्मक असा बदल दिसून येतो आणि हा अनेक लाखो करोडो भाविकांचा अनुभव असतो. आपला विश्वास मात्र तेवढा दांडगा असायला हवा. तर उपाय काय करायचा आहे ते सांगण्यापूर्वी आपण कुठल्या सेवा गणपती चतुर्थीच्या दिवशी करत असतो, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करत असतो हे थोडक्यात जाणून घेऊया. तर बघा, दिवसभरामध्ये आपल्याला कधीही गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा असतो. अभिषेकासाठी तुम्ही पंचामृत वापरू शकतात. पंचामृत नसेल तर साधं दूध, पाणी वापरलं तरीही चालतं, पण विशेष दिवशी तरी आपण पंचामृताचा वापर करायला हवा. गणपती बाप्पांचा अभिषेक केल्यानंतर आपल्याला घरामध्ये गणेश स्तोत्र म्हणायचं आहे, गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. आपल्या घरात जी लहान मुलं आहे त्यांना घेऊन त्यांच्या डोक्यावर हात ठेवून जर आपण ही सेवा केली आणि ते जे तीर्थ असणार आहे ते जर आपण मुलांना प्यायला दिलं तर त्यांची बौद्धिक क्षमता वाढण्यासाठी मदत मिळत असते. किंवा ज्या मुलांना बोलण्यात थोडासा त्रास होतो, बघा बऱ्याच मुलं आपल्याला अशी आढळतात की मोठी असतात पण त्यांना म्हणावं तसं बोलता येत नाही, तर असा ज्यांचा प्रॉब्लेम असेल त्यांनी जरी चतुर्थीच्या दिवशी त्यांना तीर्थ दिलं, त्यासोबतच तारक मंत्राचं तीर्थ दिलं तर त्यामध्ये तुम्हाला 100% चांगला अनुभव दिसून येईल. या व्यतिरिक्त मुलांची बौद्धिक क्षमता वाढण्यासाठी किंवा खूप चंचल वृत्तीची मुलं आहे, हट्टीपणा करत असतील तर मग आपण गणपती बाप्पांचं स्मरण करून गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक घालून जर ते तीर्थ मुलांना दररोज प्यायला दिलं तर त्यांचा जो चिडचिडेपणा आहे किंवा त्यांच्यामध्ये जे अवगुण आहे ते वेळीच रोखले जातात आणि त्यांची प्रगती होण्यासाठी मदत मिळते. आता लहान मूल म्हटलं तर थोडंफार मस्तीखोर असतंच, थोडाफार हट्टीपणा करतो, पण अगदी त्या हट्टीपणाचा आपल्याला त्रास होत असेल किंवा मुलांना त्याचा काहीतरी त्रास होऊ शकतो असं वाटत असेल तर वेळीच त्यासाठी आपल्याला काहीतरी उपाय हे करावेच लागतात. कारण बऱ्याचदा आपल्या घरामध्ये जे काही वास्तुदोष असतात, पितृदोष असतात, त्यामुळे देखील मुलांवर त्याचा नकारात्मक परिणाम होत असतो आणि त्यांचे जे काही नकारात्मक परिणाम आहे ते आपल्याला भोगावे लागतात. त्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांची आराधना करणं गरजेचं असतं. आता जो उपाय करायचा आहे तो आपल्याला खास आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी करायचा आहे. किंवा जर बघा एखाद्या बाबतीत आपल्याला असा अनुभव येतो की एखादं काम अगदी मनापासून आपण हाती घेतो, त्यासाठी अगदी प्रयत्न देखील करतो, खूप काही करूनही आपल्याला त्या कामामध्ये यश मिळत नाही आणि मग आपण म्हणतो की अरे तोंडचा घास हिरावून घेतला, असा जर तुमच्या बाबतीत होत असेल किंवा मग एखादं काम होता होता राहून जात असेल आणि हा अनुभव तुमचा एकदा दोनदा नसून वारंवार जर असा अनुभव तुम्हाला मिळत असेल तर हा जो उपाय आहे तो तुम्ही करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त दोन गोष्टी लागणार आहे. त्यामध्ये एक छोटीशी खोबऱ्याची वाटी लागणार आहे आणि 4-5 कापराचे तुकडे लागणार आहे. आता कापूर जो आहे तो शक्यतो भीमसेनीच घेण्याचा प्रयत्न करा. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर मग तुम्ही साधा कापूर घेतला तरीही चालणार आहे. आता खोबऱ्याची वाटी घेताना आपल्याला छोटी बघून घ्यायची आहे. बघा जिथे पूजा साहित्य जसं की सत्यनारायणची पूजा असते, घरभरणी असते, वास्तुशांती, ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्यांच्यासाठी ज्या छोट्या वाट्या लागत असतात ना तशा पद्धतीची वाटी आपल्याला घ्यायची आहे. आणि ही वाटी तुम्हाला कुठे मिळेल तर जिथे पूजा साहित्य मिळतं त्या ठिकाणी आरामात तुम्हाला अगदी छोटी खोबऱ्याची वाटी मिळून जाईल किंवा घरामध्ये ज्या वाट्या आहेत त्यातली छोटी निवडून तुम्ही घेऊ शकतात. अगदीच मोठ्या मोठ्या वाट्या तुमच्याकडे असतील तर त्यातला तुम्ही अर्धा तुकडा तोडून घेतला तरीही चालणार आहे, पण शक्यतो अखंड जी वाटी आहे ती घेण्याचा प्रयत्न करा. ती वाटी घेतल्यानंतर आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. ती वाटी एका प्लेटमध्ये तुम्ही ठेवू शकता. ती वाटी ठेवल्यानंतर ती जी खोबऱ्याची वाटी आहे किंवा जो खोबऱ्याचा तुकडा आहे तो तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये कापराच्या ज्या वड्या घेतलेल्या आहेत त्या टाकायच्या आहे. हे केल्यानंतर आपण त्यामध्ये लवंग देखील टाकू शकतो, असेल तर टाका, नसेल तर हरकत नाही. आणि अशा पद्धतीने आपल्याला ती जी खोबऱ्याची वाटी आहे त्याच्यासोबत कापूर जाळायचा आहे. आणि हे जेव्हा आपण प्रज्वलित करणार आहोत तेव्हा आपल्याला गणपती बाप्पांचा एक मंत्र म्हणायचा आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला दोन मंत्र सांगत आहे. या दोन मंत्रांपैकी तुम्हाला जो सोपा वाटणार आहे तो मंत्र तुम्ही म्हणू शकता. पहिला मंत्र, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. बघा मंगलमूर्ती नसून हे मंगलमूर्ते आहे हे लक्षात घ्या. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा याची एक माळ जप तुम्ही करू शकतात किंवा जोपर्यंत ते प्रज्वलित होत आहे तोपर्यंत तुम्ही तो मंत्र म्हणू शकतात. दुसरा जो मंत्र आहे तो असा, ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः. दोनही मंत्र तुम्ही ऐकलेले आहे. दोनही मंत्रांमध्ये जर तुम्ही अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न केला तर त्यामध्ये आपले विघ्न दूर व्हावे अशीच प्रार्थना केलेली आहे. त्यामुळे आपल्या वाट्यातील विघ्न दूर होण्यासाठीच आपल्याला ही सेवा करायची आहे. मनापासून जर ही सेवा केली तर आपण मारलेली हाक देवापर्यंत नक्कीच पोहोचते. गणपती बाप्पांना सांगायचं आहे की मी जे काही काम करत आहे त्यासाठी प्रामाणिकपणे कष्ट घेण्याची माझी तयारी आहे किंवा मी कष्ट घेतही आहे, पण त्यामध्ये जे अडथळे निर्माण होत आहे, जे विघ्न येत आहे ते दूर करण्याचं काम तू कर. असं जेव्हा आपण गणपती बाप्पांना अगदी हक्काने सांगतो, सेवा करून सांगतो, तेव्हा गणपती बाप्पा नक्कीच आपली प्रार्थना ऐकतात आणि त्याचा स्वीकार करतात. तर स्वामी भक्त हो, हा उपाय तुम्हाला आज रात्री करायचा आहे. आता वेळ तुम्हाला सुरुवातीलाच सांगितली होती, संध्याकाळच्या वेळेस तुम्ही कधीही करू शकता. थोडासा उशीर झाला तर 10, 11, 12 पर्यंत जरी तुम्ही ही सेवा केली तरीही चालणार आहे, हे लक्षात घ्या. आता अशा पद्धतीची सेवा जर तुम्ही दर चतुर्थीला केली तर 100% आपल्या महिनाभरामध्ये जे अडथळे निर्माण होत असतात ना ते दूर होण्यासाठी गणपती बाप्पा आपल्याला मदत करत असतात. फक्त मग त्यामध्ये तुम्ही सातत्य ठेवू शकतात किंवा अगदीच प्रत्येक चतुर्थीला शक्य झालं नाही तर जेव्हा जेव्हा तुम्हाला जमणार आहे तेव्हा जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालणार आहे. कारण बऱ्याचदा असं होतं की नेमकं चतुर्थी येते, आपला मासिक धर्म असतो किंवा सुतक वगैरे असतं किंवा काही कारणास्तव आपल्याला ती सेवा करणं शक्यच होत नाही. जर अशी काही अडचण आली तर हरकत नाही, जेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य होणार आहे तेव्हा नक्कीच तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी किंवा ही सेवा करण्यासाठी आपल्याला कुठलाही नियम नाही, कुठलंही बंधन नाही. बघा, चतुर्थीच्या दिवशी अर्थात तुमचा उपवास असणार आहे. ज्यांना उपवास करणं शक्य होत नाही त्यांनी उपवास नाही केला तरीही चालतो, पण सेवा मात्र आपल्याला करायची आहे. कारण सेवा करण्यासाठी आपल्याला कुठलाही नियम नसतो, कुठलंही बंधन नसतं. फक्त जेव्हा आपण एखादी सेवा करतो तेव्हा आपल्याला त्या दिवशी मांसाहार करायचा नसतो. पण आपल्याकडे चतुर्थी, एकादशी ह्या ज्या गोष्टी आहेत त्या 100% पाळल्या जातात. पण तुमच्या घरातली एखादी व्यक्ती अशी असेल की ती बाहेर जाऊन मांसाहार करत असेल तर त्या व्यक्तीला तसं सांगा की बाहेर जाऊनही मांसाहार करू नये. कारण काही गोष्टी जर आपण पाळल्या तरच आपली पुढची पिढी पाळणार आहे. त्यामुळे ह्या गोष्टींचा विचार नक्कीच करायचा आहे. तर स्वामी भक्त हो, तुम्ही हा जो उपाय आहे तो आवर्जून करून बघा आणि त्याचा अनुभव घ्या. कुठलीही सेवा श्रद्धेने करा, विश्वासाने करा, त्यामध्ये सकारात्मक बदल दिसून येणार आहे आणि त्याचं फळ देण्याचं कामही गणपती बाप्पा करणार आहे. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. जाता जाता फक्त कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः असं लिहा, श्री स्वामी समर्थ असं लिहा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. याबद्दल तुम्हाला शंका वाटत असेल तर ते कमेंट करून तुम्ही विचारू शकतात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.